शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे शुभम भाऊ यांच्याकडं. बघूया त्यांच्याकडे कुडालचे शेतकरी आलते. नमस्कार शुभम भाऊ.
नमस्कार.
कुडालचे शेतकरी आलते आज?
हे छत्रपती संभाजीनगर इथून शेत- शेतकरी आले होते आपल्याकडे.
छत्रपती संभाजीनगर वरून का?
हा.
या दोन तीन म्हशी दिल्या का?
तीन म्हशी, ती एक, ही एक आणि ही एक.
या तीन म्हशी दिल्या त्यांना.
हो, त्यांनी तीन म्हशी दिल्या त्यांना.
बरं, काय काय रेंजमध्ये दिल्या बरं यांना?
लखमापूर गाव आहे.
तुमचं गाव सांगा. हे
बाबा या पुढं, तुमच्या गावाचं नाव सांगा.
आमच्या गावाचं नाव लखमापूर.
लखमापूर.
हा, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद.
बर बरं, शुभम भाऊकडे तुम्ही किती म्हशी खरेदी केल्या?
तीन म्हशी.
तीन म्हशी खरेदी केल्या.
आपला व्यवहार सांगा कसा आहे त्यांना.
तुम्हाला व्यवहार आणि ते कसा वाटला शुभम भाऊचा?
व्यवहार एकदम व्यवस्थित आहे.
एकदम व्यवस्थित
कारण हा, फसवेगिरीचं काही काम नाही.
आणि एकदम तुमच्या मनाजोगता व्यवहार झाला ना?
हा हा हा
आणि तुम्हाला जी म्हैस लाग, तुम्ही ज्या म्हशीकडे बोट केलं तीच म्हैस दिली ना तुम्हाला त्यांनी घेऊन. बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हशी एकदम टॉप क्वालिटीची. आठ आठ दिवस बाकी आहे दोन म्हशीला आणि एक जाणलेली.
सोळा पंधरा सोळा लिटर दूध कॅपॅसिटी आहे म्हशीची, तिची पंधरा सोळा लिटर आहे.
आणि एक जाणलेली आहे का भाऊ?
आणि एक खाली झालेली, तिला दहा लिटर दूध आहे आता.
या दोघांना आठ आठ दिवस बाकी आहेत.
हा, तिला तिला आठ दिवस बाकी, ती एक दाखवा.
बघू शकता शेतकरी मित्रांनो, ही एक, हिला आठ दहा दिवस बाकी आहे आणि पलीकडची जाणलेली.
एक जण
एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत.
हे दाखवा,
बघू शकता.
ती एक दाखवा सेपरेट, ती पलीकडली.
कोणची पलीकडली का? बघू शकता, हिचा खाली, हिला आठ दहा दिवस बाकी आहे. एकदम टॉप क्वालिटीची म्हशी. शेतकरी मित्रांनो, ज्यांना म्हशी खरेदी करायच्या त्यांनी शुभम भाऊ यांना संपर्क साधा. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा भाऊ.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव सत्तर चोवीस चौऱ्याऐंशी ऐंशी ऐंशी. गाव घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर.
हम्म बघू शकता शेतकरी
त्यांच्या.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव सत्तर चोवीस चौऱ्याऐंशी ऐंशी.
मित्र. तुमचं नाव सांगा भाऊ.
गजानन गाडी लखमापूर.
लखमापूर. बरं, तुम्हाला शुभम भाऊचा व्यवहार कसा वाटला?
एकदम चांगला लाग.
एकदम चांगला आणि तुमच्या मनाजोगता व्यवहार झाला ना?
हो हो.
बघू शकता, ज्यांना म्हशी खरेदी करायच्यात त्यांनी शुभम भाऊ यांना संपर्क साधा. धन्यवाद.